नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. परवा पुणे शहरामध्ये म्हणजे पिंपरी चिंचवड एरियामध्ये ज्या विवाहितेचं माहेर आहे आणि मुळशी तालुक्यात जिचं सासर आहे, अशा तरुण विवाहितेचा बळी गेला आणि तो सामान्य नसून तो हुंडा बळी गेला. अवाढव्य हुंडा लग्नात देऊन सुद्धा नवरदेवाकडल्यानी पुन्हा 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 पैसे मागणं चालू केलं. 2 वर्ष सतत या विवाहितेचा छळ केला आणि शेवटी तिनं आत्महत्या केली. परंतु या विवाहितेच्या माहेरच्यानं असं फिर्याद दिली आहे, अशी तक्रार केली आहे की ती आत्महत्या नसून तिची हत्या केली आहे, कारण तिच्या अंगावर खूपशा जखमा पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये आढळून आलेल्या आहेत आणि म्हणून ही हत्या आहे अशी फिर्याद, अशी तक्रार विवाहितेच्या वडिलांनी आणि आईनं दिलेली आहे. या विवाहितेला एक 8 महिन्याचं सुंदर अशा प्रकारचं बालक, एक मुलगा आहे. अशा घटना पाहिल्यानंतर, टीव्हीवर ऐकल्यानंतर मन सुन्न होतं आणि त्यातूनच या विवाहितेला मी काव्यांजली अर्पण केलेली आहे की अशा किती वैष्णवींचा बळी जाणार. आणि हे धेंड असे हे राष्ट्रीय पक्षाशी संबंधित आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाचा तो कार्यकर्ता होता मुलीचा सासरा, आता पक्षातून त्याची हकालपट्टी झाली आहे. तर अशीच ज्याची कहाणी आहे ती कविता मी तयार केलेली आहे, ती आपणास ऐकवित आहे. ऐकूया अजून अशा किती वैष्णवींचा बळी जाणार. वैष्णवी हागवणे असं त्या विवाहितेचं नाव आहे. ऐकूया माझी कविता. नवरदेव आणि त्याच्या आईवडिलांनी भलताच अतिरेक केला आहे. नवरदेव आणि त्याच्या आईवडिलांनी भलताच अतिरेक केला आहे. हुंडा देऊनही निष्पाप वैष्णवीचा पुण्यात बळी गेला आहे. आणि हुंडा थोडा नव्हता, 51 तोळे सोनं आणि एक फॉर्च्युनर गाडी आणि 7.5 किलो चांदी एवढं त्या मुलीला दिलं होतं. 51 तोळे सोने आणि फॉर्च्युनर तुमच्या बापाचं धन होतं काय? फुकटचं खातानं तुमच्या शरीरात नामर्दाचं मन होतं काय? पैशाचा लोभ असणारी माणसं सापासारखीच विखारी असतात. पैशाचा लोभ असणारी माणसं सापासारखीच विखारी असतात. हुंडा घेणारे नवरदेवाचे सगळेच बाप जन्मजातच भिकारी असतात. छाती बडवणारं वैष्णवीचं माहेर पोलिसांना दिसणार आहे की नाही? छाती बडवणारं वैष्णवीचं माहेर पोलिसांना दिसणार आहे की नाही? आणि वैष्णवीचा फरार सासरा पोलिसांच्या जाळ्यात फसणार आहे की नाही? हा सवाल जनता विचारते.
तुम्ही शशांक नाव ठेवलं तरी पोरात चंद्राचे गुण येत नसतात. काय गोड नाव ठेवलं होतं पोराचं स्वतःच्या त्यानं, शशांक, आणि स्वतःचं नाव राजेंद्र त्या बापाचं. तुम्ही शशांक नाव ठेवलं तरी पोरात चंद्राचे गुण येत नसतात आणि भिकारचोट वृत्तीचे नावाचे राजेंद्र इंद्राची पदवी घेत नसतात. तुम्ही शशांक नाव ठेवलं तरी पोरात चंद्राचे गुण येत नसतात. भिकारचोट वृत्तीच्या नावाचे राजेंद्र इंद्राची पदवी घेत नसतात. पैशाने श्रीमंत असलेली माणसं मनाने श्रीमंत कधी होतील? हुंडाबळी घेणारे इथले नराधम आचरणाने संत कधी होतील? वाटेल तसं वागण्याची परवानगी तुमचे दादा देतीलच कसे? वाटेल तसं वागण्याची परवानगी तुमचे दादा देतीलच कसे? आणि तुम्ही केलेल्या दुष्कर्माची जिम्मेदारी पक्षाचे नेते घेतीलच कसे? आई गमावलेल्या निष्पाप लेकराला सांगा छातीशी धरायचं कुणी? आई गमावलेल्या निष्पाप लेकराला सांगा छातीशी धरायचं कुणी? आणि टाहो फोडणाऱ्या त्या निराधार बाळाला आता स्तनपान करायचं कुणी? त्या बाळाचं निष्पाप भेसूर रडणं बापाच्या कानावर जाईल काय? त्या बाळाचं निष्पाप भेसूर रडणं बापाच्या कानावर जाईल काय? त्याला अजून 51 तोळे दिले तर वैष्णवी परत येईल काय? एका बापाने आपली लेक आणि एका लेकराने माय गमावली. एका बापाने आपली लेक आणि एका लेकराने आपली माय गमावली, पण 51 तोळे घेणाऱ्यांनी नेमकी संपत्ती काय कमावली? हा जनतेचा सवाल आहे. आरोपी कोणत्याही पक्षाचे असू द्या, चौकशी करून फासावर धाडा. आरोपी कोणत्याही पक्षाचे असू द्या, चौकशी करून फासावर धाडा आणि निष्पाप लेकींचे बळी घेणाऱ्यांची आधी गाढवावरून धिंड काढा. आणि या शेवटच्या ओळी, न्याय देताना न्याय व्यवस्था सुद्धा पुढे निष्पक्ष वागली पाहिजे. न्याय देताना न्याय व्यवस्था सुद्धा पुढे निष्पक्ष वागली पाहिजे आणि शिक्षा मिळण्यापूर्वी तिच्या भीतीनेच हागवणेला हागवण लागली पाहिजे. शिक्षा मिळण्यापूर्वी तिच्या भीतीनेच हागवणेला हागवण लागली पाहिजे. धन्यवाद. ही काव्यांजली त्या विवाहितेच्या चरणी मी आज अर्पण केलेली आहे. अत्यंत दुःखद अशा प्रकारची घटना आहे. पुनश्च एकदा सर्वांना धन्यवाद देऊन थांबतो.